नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. चला तर बघूया माझा डेली रुटीन, म्हणजे नेहमीच डेली रुटीन मी टाकणार आहे. तर मला सपोर्ट करा आणि माझं चॅनल आवडत असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला मी दाखवतो तुम्हाला आता मी कुठे आहे. माझ्या बकऱ्या आहेत, मी बकऱ्या चरायला आले आहे. आता इकडे चरतात. इकडे पाणी आहे, ओढा आहे, नाळा नाला आहे, पाणी वाहून येतो. हा तिकडे शेती आहे आणि इकडे दुसऱ्यांचं पोल्ट्री फार्म आहे. हे बघा, पोल्ट्री फार्म आहे, तिथे कोंबड्या आहेत. थांबा तुम्हाला दाखवू. हे बघा, दुसऱ्यांचे पोल्ट्री कोंबड्या आहेत, पोल्ट्री फार्म आहे. हे माझ्या बकऱ्या इकडे चरतात. हेच असते आपल्या डेली रुटीनमध्ये काही ना काही. आपलं डेली रुटीनमध्ये अजून घरी आहे, ते पण तुम्हाला घरी गेल्यावर दाखवतो काय काय कोणते कोणते प्राणी आहेत माझे. तर आता हे बघा, सध्या तिकडे चरतात, हिरवा गवत वगैरे आहे. इकडे रोड चालतो, इकडे रोड आहे, इकडे रोडावरच आहेत. आता इकडे चारा आहे म्हणून ते इकडे आतमध्ये आल्या. आता इकडे ख चरणार, दोन तीन तास चरणार आणि मग घरी जाणार. आणि हे माझ्या आपल्या वेगळ्या जातीचे आहेत, गावरानी नाही आहेत. याच्यात तुम्हाला बीटल बघायला मिळेल, हंसा बघायला मिळेल. क्रॉस आहे, क्रॉस ब्रीडिंग आहे. ते क्रॉस ब्रीडिंगच्या माझ्या बकऱ्या आहेत. पहिलं ओरिजिनल होत्या, काही क्रॉस केल्या आम्ही, हैदराबादी वगैरे क्रॉसिंग आहेत पूर्ण. तर काही तिकडे चरतात. आता चालल्या थोडेसे घराच्या रस्त्या रस्त्याने. आता इकडे आल्या, रस्त्यावर आल्या. आम्ही रस्त्यावर आलो. आता इकडे काही इकडे असणार बकऱ्या. हे बघा, ते बघा मागे मागे, हे बघा, अशा इकडे आहेत, काही चरत आहेत इकडे, काही मागून येतात. हा किती वाजले? पावणे दोन. हो, पावणे दोन झाले. निघले घरी जायला. आणि थोडं तिकडे पाऊस येत आहे. हे आमची छत्री, आता ही काही खुलत नाही, हिला खोलायला लागेल. अशी छत्री खोलायची म्हणजे पाऊस आला तरी काही टेन्शन नाही. पाऊस पण आला. हे बघा, हे बघा, पाऊस येत आहे, पाऊस.
बघा मागून पाऊस आला, पाऊस आला आवाज करत करत. माझ्या बकऱ्या चालल्या धावत आता घरी. घरी पळतात पाऊस आल्यावर लवकर. गाड्या पण सुसाट. समोर पण पाऊस आहे. ए, थांबा थांबा. जोरात पाऊस चालू झाला आणि बकऱ्या चरत आहेत. थांबतात बाहेर आल्यावर जास्ती थांबतात, पण आभाळ गर्जन असलं तर घरी घेऊन जायला लागतं. पाऊस किती जोरात चालू आहे. घरी आलो आम्ही. हा घर आहे आमचे दोन आणि एक छिटकू. त्या छिटकूला थोडंसं बांधून ठेवलं, मस्ती करतो ना म्हणून त्याला बांधलं. काही पण खातो म्हणून थोडंसं त्याला बांधून ठेवायचं, बांधून ठेवलं. हा आमचा किट्टू. तर मित्रांनो घरी आलो आहे. तर हे आमचं अशी जागा असते, अशी लटकवून द्यायची, म्हणजे हे इथं असते. आणि तुम्हाला एक आमचा मेंबर दाखवतो छोटंसं. हे घर आहे. हे बघा आमचा छोटासा मेंबर कुठे आहे, कुठे आहे बघा, कुठे पण जाऊन बसतो. चला या या लिओ, चल या या या. आमचं लिओ बाबो, हा लिओ बाबू आहे आमचं. याला आता जेव जेवण पाहिजे असतं बघा. तर मी आलो ना तर त्याला आता जेवण पाहिजे असते. तर दादा जेवण दे मला असं असते त्याचं. आता त्याला जेवण देणार, त्याला जेवण द्यायचं पहिले, म्हणजे तो शांत होतो. बघा कसं करतो. काय पाहिजे की तू? हा भूक लागली. अरे त्याला भूक लागली, भूक लागली. त्याला जेवण द्यायचं थोडंसं दूध भात किंवा दूध चपाती द्यायची. हां आता किटू करतो जेवण, आता त्याची भूक मिटेल, मग थोड्या वेळाने येतो माझ्याकडे. मित्रांनो व्हिडिओ कशी वाटली, व्हिडिओ आवडली का? व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब कराल. अशीच डेली व्हिडिओ आवडेल का तुम्हाला ते पण कमेंटमध्ये नक्की सांगाल. चला तर मित्रांनो बाय, भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये.